श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 18 जानेवारी, वार रविवार आणि आज आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या अमावस्येला पौष अमावस्या असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. मौनी अमावस्या म्हणजे या शब्दातच त्याचा अर्थ आहे, म्हणजेच या दिवशी मौन पाळले जाते, मौन साधना केली जाते. परंतु सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन साधना करणं शक्य होत नाही. आता जरी तुम्हाला या दिवशी मौन पाळणं शक्य झालं नाही तरीही चालेल, पण या दिवशी तुम्हाला शांततेने देवाची पूजा करायची आहे. या तिथीला मौन आणि संयम पाळणे हे स्वर्ग आणि मोक्ष देणारे साधन मानले जाते. शास्त्रामध्ये मौनी अमावस्येला मौन पाळण्याचा नियम आहे. जर एखाद्या व्यक्तीला शांत राहणे शक्य नसेल तर आपले विचार जे आहेत तर ते शुद्ध ठेवावे आणि कोणत्याही प्रकारचे आपल्या मनात वाईट विचार जे आहेत तर ते येऊ देऊ नये. आध्यात्मिक प्रगतीसाठी वाणी शुद्ध आणि प्रामाणिक असणे हे खूप महत्त्वाचे असते. या मौनी अमावस्येला धार्मिक शास्त्रामध्ये विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून शक्य असेल तर या दिवशी गंगा स्नान अवश्य करावे. असं केल्याने सर्व पापं नष्ट होतात, विशेष पुण्यप्राप्ती होते. या अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, कारण या दिवशी पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात. जरी आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान या मौनी अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी असे म्हटले जाते. या मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी शांतपणे स्नान करून सूर्याला जल अर्पण केल्याने आयुष्यात तेज, ऊर्जा आणि सकारात्मकता येते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, भगवान शिव या दोघांची पूजा करण्याची परंपरा आहे. ओठांनी मंत्रपठण करण्यापेक्षा शांतपणे मनातल्या मनात मनी फिरवत केलेला जप अनेक पटीने जास्त फळ देतो. धार्मिक दृष्टीने मौनी अमावस्येचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू.
ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात कापूर लावायला खूप जास्त महत्त्व आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार कापुराशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही आणि याच कापुरासंबंधित आपण विशेष तिथीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. प्रत्येक तिथीचं एक वेगळं महत्त्व असतं आणि ज्या तिथीवरती आपण काही उपाय करतो तेव्हा त्या दिवसाचं एक महत्त्व, एक पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. आज मौनी अमावस्येला ज्या घरामध्ये हा एक उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे सुद्धा अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्यामुळे अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल, प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून सुद्धा तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजे घरात पैसाच टिकत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, तर या सर्व कारणांवरून समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम असणे, एकोपा असणे, शांतता असणे, एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये असं सर्व वातावरण असतं त्यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आता आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे.
कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. म्हणून तुमच्या घरामध्ये यासारख्या अडचणी असतील किंवा सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घराला पितृदोष लागलेला असेल किंवा घरामध्ये काही ग्रहदोष वास्तुदोष असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घराला केलेली नजरबाधा, वाईट शक्ती ही देखील नष्ट होते. कारण कापुराचा धूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. याशिवाय घरात कापूर जाळल्याने घरात सुगंध पसरतो, ज्यामुळे घरातील व्यक्तींचे मन शांत होते, एकाग्रता वाढत असते. तसेच जेव्हा आपण कापुरासोबत काही वस्तू घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आज मौनी अमावस्येला घरात हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, संपत्ती आणि समृद्धी वाढते आणि वातावरण हे शुद्ध होते. तसेच आज हा उपाय घरात केल्याने देवतांचा आशीर्वाद हा अनंत पटीने मिळत असतो आणि म्हणून आपल्याला आज मौनी अमावस्येला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 10 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. आता मौनी अमावस्येचा जो दिवस आहे ना, या मौनी अमावस्येच्या दिवशी ज्या काही नकारात्मक लहरी आहेत तर त्या इतर अमावस्येपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात, खूप सक्रिय असतात आणि याचा वाईट परिणाम जो आहे ना तो अनेक व्यक्तींवरती, काही घरांमध्ये होत असतो. आणि म्हणून या दिवशी हे जे काही उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये करायचे असतात, जेणेकरून त्या नकारात्मक शक्तीचा आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या घरातील व्यक्तींवरती होत नाही. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा सुद्धा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे, घराच्या खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत. यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल.
सर्वप्रथम आपल्याला या कापूरवड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम थोडेसे तांदूळ तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला या 5 भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत, ज्या आपण तुपामध्ये भिजवलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यासोबतच 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत आणि सोबतच 2 हिरवी वेलची जी आहे तर तीसुद्धा तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता आणि ही मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत आणि ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या कापुरावरती टाकायची आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही, एकच चिमूटभर मोहरी घ्यायची आहेत आणि सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला आपण तेजपत्ता देखील म्हणत असतो, तर ते तमालपत्र देखील तुम्हाला त्या कापुरावरती ठेवायचं आहे. आणि नंतर हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर हा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केला की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं देवघरासमोरून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या बाल्कनीमध्ये, प्रत्येक बेडरूममध्ये, हॉलमध्ये सगळीकडे तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा जायचं आहे. प्रवेशद्वारावरती सुद्धा काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे आणि पुन्हा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. आता जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे आणि जप हा देखील तुम्ही मनातल्या मनात करायचा आहे. ज्या प्रकारे आपण मौन करत असतो मनातल्या मनात, तर तसंच तुम्हाला हा मंत्रसुद्धा मनातल्या मनातच म्हणायचा आहे आणि शांततेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो व्यक्ती हा उपाय घरातली करणार आहे त्या व्यक्तीने उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही, अगदी शांततेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता या भांड्यातील सगळ्या वस्तू जळून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाच्या मुळापाशी टाकून देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकून दिल्या तरीसुद्धा चालेल. जे काही कापूर जाळण्याचं भांडं आहे, पंती आहे किंवा प्लेट आहे तर ती तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर असा हा जो उपाय आहे तर हा आपल्याला आज मौनी अमावस्येला संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचाच आहे. बघा, इतका प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही घरात केला तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनेक चांगले सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील.
त्याचबरोबर ही मौनी अमावस्या आहे, या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. हा दिवस भगवान शिवशंकरांना देखील समर्पित आहे आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ बेलवृक्ष असेल, बेलाचं झाड असेल, अगदी छोटं असेल मोठं असेल, तर त्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. लांब कापसाची वात न लावता तुम्हाला जी फुलवात असते तर ती त्या दिव्यामध्ये लावायची आहेत किंवा तुम्ही फुलवात तुपामध्ये भिजवून देखील त्या दिव्यामध्ये ठेवू शकता. आणि त्यासोबत तुम्हाला 3 लवंगा ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला बेलवृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, कष्ट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. हा उपाय जो आहे तर तो महाशिवपुराणात सांगितलेला आहे. तर हा उपाय जर आपण मौनी अमावस्येला केला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे जो आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो. तो सुद्धा उपाय खूप प्रभावी मानला जातो, परंतु प्रत्येकाला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला उपाय करणं शक्य होत नाही. म्हणून वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या आहे, त्या अमावस्येला हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही संध्याकाळीच करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ हा स्वच्छ धुवून काढायचा आहे. धुतल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे, भिंतींना स्पर्श करायचा आहे आणि भिंतींना स्पर्श करत असताना ओम वास्तुपुरुषाय नमः किंवा श्री वास्तुपुरुषाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि तो नारळ प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तिथे जाऊन तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. फोडताना एखादा दगड घ्या आणि दगडावरती हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर जे पाणी असणार आहे तर ते तुम्हाला उंबरठ्यावरती टाकायचं आहे. नारळाचे 2 भाग डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ते उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत किंवा जिथे पक्षी खातील तर अशा ठिकाणी तुम्हाला नेऊन टाकायचे आहेत. त्या नारळाचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये कोणीही खायचा नाही, कारण वास्तुदेवाला अन्नाची चव जी आहे तर ती कळत नाही आणि म्हणून जो नारळ आहे तर हा नारळ खाल्ला जात नाही. हा उपाय जो आहे तर तो घरातील वास्तू शांत करण्यासाठी, घरातील कटकटी अडचणी कमी होण्यासाठी हा उपाय दर अमावस्येला केला जातो. दर अमावस्येला शक्य नसेल तर किमान आज मौनी अमावस्येला सायंकाळी हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय सुद्धा तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यानंतर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. तर हे सर्व उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावी आणि सात्विक आहेत. यापैकी जो उपाय तुम्हाला करणं शक्य होईल तो उपाय नक्की करा. यापैकी सर्वच उपाय तुम्हाला करणं शक्य झाले तर सर्व उपायसुद्धा तुम्ही अवश्य करू शकता.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.